Hi everyone, welcome back to my channel. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खरंच मजा येणार आहे, कारण तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल की मी आज तुमच्यासोबत माझं blouse collection जे आहे ते शेअर करते. तर बरेच दिवसमध्ये vlog काही आलेच नाही आपले, तब्येत डाऊन होती माझी, त्यामुळे मग काही मला व्हिडिओज बनवता नाही आले. पण म्हटलं चला आता छान आहे, मी बेटर आहे, तर आपण व्हिडिओ पुन्हा चालू करूयात. तर मी ना माझे जे काही ब्लाऊज आहे ते काढून ठेवले आहेत. जास्त काही ब्लाऊज नाही आहेत, पण जे काही आहे ना ते सगळे छान आहे, तुम्हालाही नक्की आवडतील. माझ्याकडे साड्या कमीच आहे. जर तुम्ही माझा साडी कलेक्शनचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की माझ्याकडे साड्या खूप कमी आहे, कारण मी साड्या जास्त घेतही नाही आणि घालतही नाही. तर साड्या जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त ब्लाऊज आहेत, कारण ब्लाऊज एक्स्ट्राचे पण आहेत. मी असं करते, जे एखादी जर मागची साडी माझी खराब झाली तर मग मी ती साडी मी फेकून देते किंवा मग कुणाला तरी देते, आणि त्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे ते मी माझ्याकडेच ठेवते. कारण मी असा विचार करते की असं होतं ना कधीतरी आपण एखादी साडी घेतो आणि त्या साडीवरती आपल्याला ब्लाऊजच राहत नाही, मग आपण एवढूशासाठी कुठे आपण म्हणजे रेडीमेड ब्लाऊज घेणार वगैरे. मग त्या ब्लाऊज म्हणजे त्या साडीवरती मागचं एखादं ब्लाऊज वगैरे मॅच झालं तर मग ते पण कामी येतं घालायला, त्यामुळे मी माझे मागचे ब्लाऊज पण सांभाळून ठेवले. तर चला आता जो व्हिडिओ आहे तो आपण स्टार्ट करूया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी आज हा व्हिडिओ जो आहे तो फ्रंट कॅमेराने शूट करते, कारण बॅक कॅमेराने एखाद्या वेळेला ना काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो मध्ये ब्लर वगैरे, त्यामुळे मी आज हा फ्रंट कॅमेराने शूट करते. मी आता सध्या एक्झॅक्ट कॅमेराकडे बघतेय म्हणून आपला आय कॉन्टॅक्ट होतोय, बट जेव्हा मी ब्लाऊज वगैरे दाखवेल त्यावेळेस मला स्क्रीनकडे बघायला लागेल, त्यामुळे मग तेव्हा आपला आय कॉन्टॅक्ट होणार नाही. सो त्यावेळेला तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा. तर चला, छान असे ब्लाऊज मी काढून ठेवलेले, इकडे तुम्हाला दिसत असेल एवढे ब्लाऊज आहेत. सो ह्या प्रत्येक ब्लाऊजचे नेक डिझाईन किंवा स्लीव्ज डिझाईन कशा आहेत ना सगळ्या मी एक एक करून तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला नक्की आवडतील. आणि हो, मला माहिती आहे की यावरनं तुम्हाला पण हेल्प होईल, म्हणजे तुम्हाला असं वाटेल हां ही डिझाईन छान आहे हिच्या ह्या ब्लाऊजची, सो आपण पण सेम असं स्टिच करूया, तुम्हाला पण असं वाटेल. त्यामुळे चला मग आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला माझा आत्ताच नवीन ब्लाऊज दाखवते जे मी आत्ताच थोड्या दिवसापूर्वी स्टिच केलं. जर तुम्ही माझे व्हिडिओज पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला समजत म्हणजे समजलंच असेल की हे ब्लाऊज कधीचा आहे ते. तर मी काही या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये की कधीचा आहे, कुठल्या साडीवरचं वगैरे, मी डायरेक्ट तुम्हाला ब्लाऊज दाखवते. सो चला, तर हे असे स्लीव्ज आहे. ही साडी मी मीशोवरनं घेतली होती अशा प्रकारे.
या स्लीव्ज ना मला इतक्या मी शिवलेल्या, मला माहिती नाही इतक्या असल्यावर आपण थ्री फोर्थ म्हणतो, जशी माझी ही ड्रेस जी आहे इतक्या असल्यावर काय म्हणतात माहिती नाही. तर ही स्लीव्ज, समोरचा नेक जो आहे तो असा चौकोनी आहे, असा आणि असा, तुम्हाला व्यवस्थित दिसेल की नाही माहिती नाही, असं. आणि याचं बॅक साईड जे आहे ती पूर्ण व्ही नेक आहे, बॅकलेस म्हणतो आपण तसं. आता ही जी नॉट आहे ना ही टाईट नाही आहे, म्हणजे घातल्याच्या नंतर ती टाईट येते. आणि तुम्हाला मी असं दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ही बघा व्ही नेक आहे याचा. मी ह्याचे हुक ओपन करून दाखवते. मी काय केलं तर हुक लावून ठेवलेले आहे, म्हटलं हुक लावल्यावर कसं व्यवस्थित डिझाईन दिसून येते, बघू शकता. हे असं आहे याचं ने पाठीमागचा जो नेक आहे तो असा व्ही टाईपमध्ये आहे. तर हे पण खूप सुंदर आहे. आणि मी इथे हे जे नॉट आहे ना, म्हणजे इथे पण नॉट आहे आणि वरती पण नॉट आहे, तर ही जी खालची नॉट आहे तर त्या नॉटला मी इथे आतमधून हुकसुद्धा अटॅच करायला सांगितलेलं ज्यांच्याकडे मी स्टिच केलं त्यांना, म्हणजे कसं सेफ्टीसाठी बरं पडतं. जर वरची नॉट निघाली आणि खालची पण नॉट निघाली तर मग प्रॉब्लेम नको यायला, कारण हे पण दोन्ही जे आहे ते पूर्ण हा पार्ट वेगळा आणि हा पार्ट वेगळा होतो. त्यामुळे मग मी काय केलं, खाली ना इथे हुक लावायला सांगितलं, म्हणजे नॉट जरी निघाली तरी हुकवरती ते अटॅच राहू शकतं. आणि असे ब्लाऊज कसं म्हणजे कधी मध्ये घालायला छान वाटतात फॅन्सी. आणि मला खूप जास्त म्हणजे बऱ्याच दिवसापासून मला इच्छा होती की मी असं एखादं ब्लाऊज शिवावं, तर मी शिवलंय. नेक्स्ट टाइम अजून शिवेल. तर हे झालं माझं फर्स्ट ब्लाऊज, ज्याला मला सांगायला बराच वेळ लागला कारण ते एकदम छोटी गोष्ट होती त्याच्यामध्ये सांगण्यासारखी. त्यामुळे नंतर ना हे एक ब्लाऊज हे एकदम सिम्पल आहे. याच्या ज्या स्लीव्ज आहे त्या एकदम साध्या, त्या पण इतक्याच आहेत. अजून फ्रंट साईडने ह्याचा काही लुक असा आहे. आता ह्या प्रत्येक ब्लाऊजचे जे नॉट आहेत ना ते थोडेसे लूज दिसतील तुम्हाला. आणि माझ्या प्रत्येक ब्लाऊजला नॉट आहे, क्वचित माझे असे काही ब्लाऊज असतील ज्याला नॉट नाही आहे, कारण मला बिना नॉटचं ब्लाऊजच नाही आवडत. त्यानंतर ना हा एक म्हणजे पाठीमागनं ह्याचा लुक असा आहे. तर यामध्ये ज्या काही साड्या आहेत ना, म्हणजे ज्यांचे ज्यांचे ब्लाऊज माझ्याकडे आहेत त्या जर ऑनलाईन असल्या, म्हणजे बऱ्याच साड्या मी ऑनलाईन घेतलेल्या, त्यांची लिंक मी देईल तुम्हाला, जर हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही चेक करू शकता. नंतर ना हे एक आहे, ह्याचं फ्रंट लुक. माझ्याजवळ जे काही ब्लाऊज आहेत ते सर्व प्रिन्स कटमध्ये आहे, कारण मला प्रिन्स कटच आवडतं, मला कटोरीचे ब्लाऊज अजिबात आवडत नाही. तर समोरून याचा लुक असा आहे. ह्याच्या ज्या स्लीव्ज आहे त्या अशा काहीशा आहेत. तर आता ह्या कशा दिसतात ना हे पण मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, जस्ट मी तुम्हाला असं इथं विअर करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का. आणि आत्ता त्यातली त्यात मी फुल स्लीवचा टॉप घातलेला नाही तर तुम्हाला लक्षात आलं असतं. तर हे असं काहीसं आहे. हे पण ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. संक्रांतीला साडी घेतली होती मी माझ्या पहिल्या संक्रांतीला. सो हे ब्लाऊज मी अशा प्रकारे स्टिच केलेलं. हे माझ्या फ्रेंडने स्टिच केलं होतं. आता तिचं लग्न झालं, ती काय पुण्यात राहत नाही आता. सो तिने, आणि बॅक साईडने हे असं आहे, याच्या not open आहेत. तर हे असं जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या प्रत्येक ब्लाऊज म्हणजे जो आहे तो सिम्पलच आहे बऱ्यापैकी. त्याचे जे नेक डिझाईन वगैरे आहे, कारण मला सिम्पल जास्त आवडतं. त्यानंतर ना हे माझं फेवरेट आहे, म्हणजे मला एवढं जास्त आवडतं ना हे ब्लाऊज. हे माझ्या ताईने स्टिच करून पाठवलेलं मला संभाजीनगरवरनं. सो खूप मस्त स्टिच केलेलं आहे. हे तर ह्याची जी स्लीव्ज आहे त्याला फ्रील आहे, डबल फ्रील, ही सिंगल आणि ही डबल, असे फ्रील्स आहेत. बघू शकता घातल्याच्या नंतर ना एवढं भारी दिसतं ना हे. माझ्याकडे जर फोटो असेल ना ह्याचा तर मी साईडला देईल, तुम्हाला लक्षात आलं तर. आणि हा फ्रंट लुक आहे त्याचा. गळा सिंपल आहे याचं गोलमध्ये, पाठीमागनं हे असं आहे. आता मी ह्याला पण जरा ह्याचे हुक्स जे आहेत ते काढून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला मागचा जो गळा आहे तो लक्षात येईल. हे बघा, हे असं काहीसं, हे इथं डायरेक्ट अटॅच केलेलं आहे, बटरफ्लाय काय म्हणतात त्याला. <laughs> तर हे एक असं ब्लाऊज आहे. मला ह्याच्या फ्रिल्स ज्या आहेत ना ते खूप जास्त आवडतात, त्यामुळे मग मी हे ब्लाऊज ठेवलेलं. याची साडी माझ्याकडून म्हणजे खराब झालेली, तर ती साडी काही मी घालत नाही. तर ह्याचं जे ब्लाऊज आहे ते मी ठेवलेलं, कारण मला याच्या फ्रिल्स खूप आवडलेल्या. म्हटलं ते ब्लाऊज मला कुठल्या पण साडीवरती घालायला कामी येईल. त्यानंतर ना ही एक साडी, याच्या स्लीव ज्या आहेत त्या एकदम सिम्पल आहे, बघू शकता. त्यानंतर फ्रंट साईड याची अशी आहे, हे पण माझ्या फ्रेंडने शिवलेलं, जिचं मी तुम्हाला सांगितलं. नंतर बॅक साईड हिची अशी सिम्पल आहे. हे पण म्हणजे ब्लाऊज खूप मस्त आहे. त्यानंतर ना हे एक ब्लाऊज, याची सुद्धा साडी खराब झालेली आहे, जी की मी आता घालत नाही, त्यामुळे मग हे ब्लाऊज मी ठेवलेलं, म्हटलं कशावर पण घालायला कामी येईल. तर ह्याची फ्रंट साईड, हे बॅक साईड अशी आहे. फ्रंट साईड सिम्पल आहे आणि स्लीव्ह सुद्धा सिम्पल आहे. तर मी तुम्हाला याची बॅक साईड जी आहे ती व्यवस्थित दाखवते. मी आता मला असं वाटायला लागलं की मी उगाच हुक अगोदर लावून ठेवलेले, मला असं वाटलं हुक लावलं ना मला व्यवस्थित असं ब्लाऊज तुम्हाला दाखवता येईल, बट ते चुकतंय माझ्याकडनं. म्हणजे फ्रंट साईड तर व्यवस्थित दाखवता येते, पण बॅक साईडला तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, त्यामुळे मला आता पुन्हा हुक ओपन करायला लागतील. हे असे हे नॉट पण आहेत त्याला, साडीचेच नॉट बनवलेले, तर ते नॉट बांधल्यावरती एकदम व्यवस्थित दिसतं. तर हा गळा कुठला आहे मला नाही सांगता यायचा. तर हे एक असं आहे.
त्यानंतर ना हे एक ब्लाऊज ची फ्रंट साईड हे बघा, हे अशी आहे. आणि हा जो गळा दिसतोय ना तुम्हाला, हा गळा पण खूप सुंदर आहे. घातल्यावर हे ब्लाऊज एकदम भारी दिसतं, असं वाटतं एकदम म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आहे. कसं आपण म्हणजे पूर्ण पिनअप करतो तेव्हा इथपर्यंत पदर येतो आपला, पण जेव्हा आपण वन साईड घेतो तेव्हा आपण असा खालून अर्धा भाग घेतो. तर त्याला ना हे ब्लाऊज खूप मस्त दिसतं, कारण इथे जो हा असा आकार आहे ना असा हा वाला, तर तो खूप छान दिसतो. अच्छा, स्लीव्ज अशा आहे. ही लेस I think कमी पडलेली त्यावेळेस स्टिचिंगसाठी, त्यामुळे त्यांनी असं केलं, किंवा मग स्लीव्ज साईज कमी असल्यामुळे बहुतेक तसं केलं लेंथमुळे. तर फ्रंट साईड अशी आणि बॅक साईड जी आहे ती पूर्ण ओपन आहे याची, म्हणजे हे नॉट बांधल्याच्या नंतरनं. आणि ह्याला जे आहे ते बॅक साईडनं हुक आहेत, ही फ्रंट साईड आणि ही बॅक साईड. तर हिचे बॅक साईडनं हुक आहेत. माझ्याकडे ना बॅक साईड हुकवालं हे एकच आहे आणि एक अजून एक आहे रेडीमेड. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज एकच आहे. तर हे दोन तीनच माझ्याकडे बॅक हुकचे आहेत, कारण मी शक्यतो बॅक हुकचे जास्त स्टिच करत नाही, कारण प्रॉब्लेम येतो बॅक हुकच्या ब्लाऊजसाठी आपल्याला वेअर करण्याला करायला वगैरे. त्यानंतर ना हे माझं रेडीमेड ब्लाऊज जे की माझ्याकडे एकच आहे. आणि रेडीमेड ब्लाऊज मी शक्यतो घेत नाही, कारण त्याचा साईजचा प्रॉब्लेम येऊन जातो. आणि ह्या ब्लाऊजसोबत माझं तसंच झालं, मी हे तुळशी बागेमधनं घेतलं होतं, याची साईज म्हणजे आम्हाला छोटी मिळालीच नाही, त्यामुळे मग हे जे ब्लाऊज आहे ते मला खूप जास्त लूज होतं. एवढं स्टिच करून करून पण ते अजून लूजच होतं. तर याला कर्व्स वगैरे आहे, फ्रंट लुक याचा असा आहे, खूप डीप नेक आहे बॅकसुद्धा आणि फ्रंटवालासुद्धा. तर हे सुद्धा असं बॅक हुकचं ब्लाऊज आहे, ह्याला नॉट असे एकदम सिम्पल पण छान आहे, म्हणजे कधी मध्ये घालायला छान वाटतं कुठल्या तरी साडीवरती. त्यानंतर हे एक ब्लाऊज आहे, सो फ्रंट लुक असा नॉर्मल आहे, स्लीव्ज ज्या आहे त्या अशा आहे. हे बघा इथे त्याला असं डिझाईन आहे आणि ह्या स्लीव्ज अशा नॉर्मल आहे. आणि याचा जो बॅक साईड आहे तो असा आहे, नॉट पण आहे याला. आणि बॅक साईड पण ह्याची खूप सुंदर आहे, म्हणजे जी लेस वगैरे म्हणतो आपण ते, ही अशी बॅक साईड. जर तुम्हाला माझ्या एखाद्या ब्लाऊजचं स्लीवची डिझाईन किंवा नेकची फ्रंट बॅकची डिझाईन जर आवडत असेल ना, तर तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा व्हिडिओ सेव्ह करा. म्हणजे तुम्हाला कसं हे होईल, म्हणजे आपण डाउनलोड करतो ड्राफ्टमध्ये, तसं डाउनलोड करून घ्या. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या वेळेला स्टिच करायचं असेल असं ब्लाऊज माझ्या याच्यासारखं, तर तुम्ही स्टिच करून घेऊ शकता आणि ते स्क्रीनशॉट वगैरे तुमच्या टेलरला तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर ना माझं हे एक ब्लाऊज आहे जे की माझं हळदीचं आहे, तर हे पण माझ्या फ्रेंडने शिवलेलं.
तिने खूप सुंदर शिवलं हे ब्लाऊज, कप्सचं आहे याला. त्यावेळेस म्हणजे माझ्या एक तीन चारच ब्लाऊजला कप्स आहे. आता मी टाकत नाही, पहिले टाकत होते, पण आता तर नको म्हणजे वाटतं मला, आवडत नाही आहे. त्यामुळे मग हे असं हे स्लीवलेस नाही आहे, याला स्लीव्ज होत्या इतक्या अशा, बट मी नंतर ना काय केलं, त्या स्लीव्ज काढून टाकले. म्हणजे मला खूप कंटाळा आला होता, असं वाटत होतं आता बोर झालं त्या स्लीव्जचं घालून, ते स्लीव्ज काढून टाकल्या आणि मग हे असं नॉर्मली ठेवलं. तर हे मला कुठल्या पण साडीवरती घालायला जमेल, कुठल्या पण, त्यामुळे मी हे ब्लाऊज जपून ठेवलंय. तसं साडी पण आहे हळदीची माझ्याकडे, पण मी ती कधी घालत नाही, पण ब्लाऊज मला नेहमी वापरण्यात येतं. तर हा जो गळा आहे तो थोडासा गोल आणि व्ही असा मिक्स आहे I think. तर ह्याच्या स्लीव्ज तर काय स्लीवलेस आहे सध्या, त्यामुळे काय दाखवू शकत नाही. आणि ह्याचं बॅक लुक जे आहे ना ते असं आहे. हे घातल्याच्या नंतर एकदम परफेक्ट बसतं, पण ते असं दाखवायला थोडंसं जमा होतंय आणि प्रेस केलेली नाहीये बरेच दिवस झाले, त्यामुळे ही बॅक साईड याची अशी आहे. पण हे पण ब्लाऊज खूप सुंदर आहे माझं. त्यानंतर ना हे ब्लाऊज माझ्या लग्नातल्या साडीचं आहे, बघू शकता. सो फ्रंट अशी आहे, स्लीव्ज नॉर्मल आहे त्याच्या, आणि बॅक साईड जी आहे ती अशा प्रकारे आहे. जसं मी तुम्हाला बोलले, जे ब्लाऊज मी जास्त म्हणजे आता रिसेंटली जे यूज नाही केलेले ना, म्हणजे वेअर नाही केलेले, त्यांचं थोडंसं त्यांना आड्या वगैरे पडलेल्या प्रेस न केल्यामुळे. त्याचं बॅक हे असं आहे. इथे ते हे लावलेलं पॅच, हां पॅच लावलेला त्या मुलीने, तर हे असं. त्यानंतर ना हे एक ब्लाऊज खूप सुंदर आहे. ह्याचं फ्रंट लुक असं आहे. ही पेपर कॉटनची साडी आहे आणि ब्लाऊज सुद्धा तसंच आहे, त्यामुळे खूप जास्त आड्या पडतात, प्रत्येक वेळी याला प्रेस पाहिजेच, त्यामुळे तुम्हाला जरा थोडंसं विचित्र दिसेल हे. त्यानंतर ना याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या पण खूप छान आहे. ॲक्च्युली मला आता असं वाटायला लागलं मी टॉप दुसरा घालायला पाहिजे होता, म्हणजे मला कसं कमीत कमी स्लीव्ज तरी तुम्हाला वेअर करून दाखवता आल्या असत्या, म्हणजे तुमच्या लक्षात आल्या असत्या. तर हे बघू शकता, हे हे जे भाग आहे तो तो आपल्या इथे येतो आणि हा पूर्ण जो आहे लेस तो खाली येतो, हे असं प्रकारे. तर हे खूप सुंदर आहे आणि ह्याची डिझाईन मला तर फार आवडते. बघू शकता, मी तुम्हाला थोडंसं क्लोजमध्ये दाखवते, खूप सुंदर आहे. त्यानंतर ना याचं बॅक साईड जे आहे ती एकदम सिंपल आहे, हे बघू शकता. ॲक्च्युली इथं आडी पडली त्याला घडी मारल्यामुळे, बट ह्याचा गोल गळा आहे आणि ही अशी लेस आहे त्याला.
त्यानंतर ना माझं हे एक ब्लाऊज जे की मला फार आवडतं. ह्याचा फ्रंट लुक असा आहे. त्याचे हुक निघून गेले बघा तुम्हाला दाखवायच्या वेळेलाच. तर याचा फ्रंट लुक असा आहे व्ही नेकमध्ये. तर ही पण साडी मी ऑनलाईन घेतलेली, व्ही नेक आहे याचा फ्रंट असं. हे मी स्लीवलेसच शिवलेलं, कारण मला आवडतात शक्यतो स्लीवलेस ब्लाऊज, त्यामुळे हे स्लीवलेस शिवलेलं. आणि बॅक साईड सुद्धा याची खूप छान आहे, पूर्ण व्ही नेक आहे, बघू शकता. फ्रंट आणि बॅक दोन्ही मी व्ही मध्ये शिवलेलं आहे, खूप सुंदर दिसतं हे पण ब्लाऊज घातल्याच्या नंतर ना. तर हे एक आहे. त्यानंतर हे एक आहे, ह्याचा फ्रंट लुक असा आहे, स्लीव्ज नॉर्मल आहे, सिम्पल आपल्या. बॅक साईड याची ही अशी आहे, ते घातल्यावर पण खूप सुंदर वाटतं हे एक ब्लाऊज. त्यानंतर ना माझ्या फेवरेट साडीवरचं हे ब्लाऊज, मला ही साडी खूप जास्त आवडते. तर त्याचं असं सिम्पल आहे. मी तुम्हाला मगाशी हे जे ब्लाऊज दाखवलं फ्रीलवालं, तर सेम तसंच आहे हे पण. ह्याच्या ज्या फ्रील आहेत फक्त ह्या शॉर्ट आहेत, म्हणजे एकदम कमी आहेत त्या, तर डबल आहे. आणि पाठीमागणं सुद्धा हे सिम्पल आहे, बघू शकता, गोल गळा टाकलेला सिम्पल आहे, बाकी काय नाही आहे. आणि त्यानंतर ना हे माझं लास्ट ब्लाऊज. माझे जे ब्लाऊज आहेत ना त्यांचा फ्रंट जो नेक आहे तो दोन तीन याचा चेंज असेल, बाकी सगळ्यांचे सेमच आहे. तर ह्याचा असा आहे. आता हे माझं लास्ट ब्लाऊज आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करते. ह्याचं स्लीव्ज अशा आहेत, इथं ह्या हे काहीतरी केलेलं आहे, काय म्हणतात काय माहिती त्याला, लेस वगैरे लावलेली. आणि याची बॅक साईड ही अशी आहे. याची बॅक साईड खूप सुंदर दिसते. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ना ते पण माझ्या ताईने स्टिच करून पाठवलेलं आहे तिकडनं. तर त्याची बॅक साईड खूप सुंदर दिसते. फोटोज तर खूप भारी येतात त्याचे. मी तुम्हाला साईडला फोटो टाकेल, याचा बॅक साईडचा माझ्याकडे एक फोटो आहे, सो ते टाकेल, बघू शकता असं खूप सुंदर दिसतं हे. तर चला, हे अशा प्रकारे माझे छोटेसे एकदम कमी ब्लाऊज होते ज्याची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जे की खूप सुंदर आहेत, मला खूप आवडतात. मला साड्या ब्लाऊज हे एकदम सिम्पल सिम्पल आवडतात, त्यांना भर भरगच्च अशी लेस किंवा मग काहीतरी विचित्र डिझाईन असं अजिबात आवडत नाही. जेवढं सिम्पल दिसतं ना तेवढं, म्हणजे जेवढं सिम्पल असतं तेवढं छान दिसतं, मला तरी असं वाटतं. माझ्याकडे साड्यासुद्धा सिम्पल आहेत. जर तुम्ही माझा साडी कलेक्शनचा vlog बघितला नसेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, सो तुम्ही तिथनं बघू शकता, किंवा मग आपला व्हिडिओ संपला की तुम्हाला स्क्रीनवरती तिथे दिसेल.
तिथेही तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा मी आय बटनला सुद्धा लिंक देते. मी असे तीन ऑप्शन देते तुम्हाला, I button, description आणि आपला व्हिडिओ एंड होता वेळी जी एंड स्क्रीन दिसते तिथे, असे तिन्ही ऑप्शन देते. सो तुम्ही तिन्ही ठिकाणी कुठेही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता साडी कलेक्शनचा. साड्या माझ्याकडे ज्या आहेत त्या त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला, सो तुम्ही तो व्हिडिओ बघा. आपला हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा मोठा झाला आहे नेहमीपेक्षा एक पाच सात मिनटं. तुम्हाला माझं blouse collection कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला यातली कुठल्या ब्लाऊजची कुठली डिझाईन आवडली ना हे पण मला नक्की सांगा. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ब्लाऊजची जी डिझाईन वगैरे आहे त्या शिवतील माझे ब्लाऊज बघून. तर चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.